त्यामुळे या वारसा जतन करण्याचं काम हे आम्हाला सगळ्यांना करायला लागतं. हा वारसा जो आहे, आपण लक्षात ठेवा की हा सत्तेसाठी वारसा नाही आहे, हा जनसेवेचा वारसा आहे, हे महत्वाचं आहे. आज आपण ज्या घराण्यातनं येतो, या घराण्यातनं पिढ्यानपिढ्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम केलं, सर्वसामान्य लोकांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य सर्वसामान्यांच्या मावळ्यांच्या ताकदीवर स्थापन केलं. त्यामुळे तिथून हा वारसा या घराण्याचा चालत आलाय आणि आजपर्यंत तो चालू ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. आज मी असेल, उदयनराजे असतील, आम्ही सुद्धा काम करत असताना आमच्या पूर्वजांचं जे काही सगळं काम आहे, जे काही त्यांनी केलंय ते बघून आम्ही दोघं पण काम करत असतो, हे आपल्याला या निमित्तानं मला सांगायचंय. आणि मला खात्री आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये नक्कीच जे आतापर्यंत सातारा जसा इतिहासात नोंद होता, तसं आता या साताऱ्याचं, म्हणजे सातारा म्हणजे नुसता आपला सातारा शहर किंवा तालुका नाही, तर या सातारा जिल्ह्याची आता नवी वाटचाल सुरू झाली आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी उदयनराजे केंद्रात गेले, मला आता आपण राज्यात परत पाठवणार आहे आमदार म्हणून, आणि 100% या सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि महायुतीचा बालेकिल्ला, भाजपचा आणि महायुतीचा बालेकिल्ला म्हणून हा सातारा जिल्हा नावारूपाला येणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याची प्रगती आता कोणी थांबवू शकत नाही, आपल्याला कोणी अडवू शकत नाही. हा खऱ्या अर्थानं आता आपल्या प्रगतीचा रथ जो आहे तो आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आणि आपले खासदार उदयनराजे असतील, सर्व माझे जिल्ह्यातील सहकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे घटक पक्षांचे सगळ्यांच्या माध्यमातून आपण आता सातारा जिल्ह्याची घोडदौड ही सुरू केलेली आहे. आता मागं वळून बघणे नाही, आता फक्त या जिल्ह्याचा विकास, या सातारा शहराचा विकास आणि या साताराची जावळीची प्रगती हे झालं पाहिजे, एवढाच निश्चय इथून पुढे 5 वर्ष मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचे आणि हे करून दाखवणार हा शब्द आज या गांधी मैदानावर आपल्याला सर्वांना मी देऊ इच्छितो. त्यामुळं आपण सर्वांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय तो 100% कामाच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षात परत एकदा आपल्याला सिद्ध करून दाखवेन की आपण योग्य माणसावर विश्वास टाकला, योग्य उमेदवाराला आपण निवडलं आणि मला मुंबईला पाठवलं.